केलेले आहे. डिझास्टर मॅनेजमेंट देखील काय सकाळपासून परिस्थिती आहे?
मी ठाण्यातूनच सकाळी निघालो आणि त्यावेळेसच मला ठाण्यातल्या काही नागरिकांकडून फोन आले आणि भांजेवाडी म्हणून आहे नौपाड्यामध्ये, चिखलवाडी भांजेवाडी तो परिसर, त्या ठिकाणी जवळपास 5 फुटाच्या वर पाणी साचलं होतं आणि त्यामुळे तिथून कमिशनर आयुक्त ठाणे त्यांच्याशी त्यांनाही बोलवलं आणि तिथे आणखी जादाची जी काही क्षमतेची <clears throat> पंपिंगची सिस्टीम जी लावली आणि त्यामुळे तिथल्या लोकांना देखील दिलासा मिळाला. म्हणजे तिथून मी सुरुवात केली आणि नंतर मग मी सकाळीच आयुक्त गगराणी साहेबांशी चर्चा करत होतो. मुंबईतली परिस्थितीचा आढावा त्या ठिकाणी अभिजित बांगर, जोशी मॅडम आणि सैनी तर तिकडे होते सोबत, यांच्याशी सातत्याने माझा संपर्क होता. आणि त्यानंतर मिठी नदीच्या ठिकाणी देखील तिथं व्हिजिट केली. तिथंही सर्व यंत्रणा जी आहे महापालिकेची पूर्णपणे कार्यरत होती, अधिकारी तिथं होते आणि तिथं जवळपास 300 ते 350 लोकांना सुरक्षित स्थळी बाजूच्याच एका मोठ्या हॉलमध्ये, इमारतीमध्ये त्यांना शिफ्ट केलं होतं. मी तिथेही गेलो, त्यांनाही भेटलो आणि महापालिकेने अतिशय उत्तम व्यवस्था त्यांची केली होती. अगदी.